Hi guys, good morning.
Hi, good morning.
Kusum YouTube channel मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे.
Jai Bhim मध्ये तुमचा स्वागत आहे.
jay bhim सगळ्यांना, धम्म सकाळ.
jay bhim, जय संविधान आणि धम्मा सकाळ.
तर आता सोनूची वेळ झालेली आहे स्कूलमध्ये जायची, नाश्ता वगैरे झाला आहे. सोनू, आज टिफिनला काय दिले मम्मानी?
भेंडीची भाजी.
ओहो, आवडते तुला?
हे बघ, हा भेंडीची भाजी.
आणि इथं चालू आहे याचं डोरेमॉन. आणि आज आहे
आषाढी एकादशी.
ड्रेसिंग सांगितलेली होती, तर सम्यकची ड्रेसिंग बघा कशी झालेली आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा गाईज. हे बघा, तर व्हाईट कुर्ता आणि पॅन्ट सांगितलेली, म्हणजे बरेचसे असे शेरवानी वगैरे असले तर घालून या, किंवा असे वेगवेगळे अनेक ड्रेसिंग सांगितलेल्या टीचरांनी, पण माझ्याकडे व्हाईटच कुर्ता होता.
पण आमचं स्कूलचं वेगळे पण.
असं आहे शेरवानी बर्थडेची, पण ती नको म्हटलं, तर हेच घालूया आपण. व्हाईट कसं दिसतंय बघा, आला नाकावर फुगा. चला गाईस, सोमेकला सोडून येऊ आमच्या सोनू दादाला. तो आज पण संध्याकाळीच येणार आहे 6 वाजता, तर बघूया मध्ये ब्लॉग काढता आला तर काढेल.
काका आले. चल चल, काका आले रिक्षाने.
तर चला याला घेऊन जाते खाली आणि सोडून येते. चला गाईस, 6 वाजले, उठली, फ्रेश वगैरे झाली मस्त. आणि इथं बघा बॅक साईडने दाखवते तुम्हाला, भांडी बाकी होती घासायची, तब्येत थोडी ठीक नाही गाईज माझी, तुम्हाला माहिती महिन्याचा प्रॉब्लेम असतोच बायकांना, तर समजून घ्या गाईज थोडं. तर हे बघा सकाळची भांडी मी इथे एवढी घासलेली आहे आणि इथं बघा पूर्ण वॉश करून घेतली गॅलरी, कारण रोजच वॉश करते गाईज, कारण एवढी माती वगैरे येते ना. हे बघा इथून पत्रांवरतून पाणी पडला का पूर्ण माती खाली अशी कोपऱ्या कोपऱ्याला बसते, मध्ये घाण नाही होत पण कोपऱ्या कोपऱ्याला बसते, त्याच्यामुळे रोज मी वॉश करून घेते. कधी सकाळी टाईम भेटला तर कधी सकाळी करते, कधी संध्याकाळी टाईम भेटला तर संध्याकाळी करते. आणि आता इथं आला आहे सोनू, सोनू पण आताच गाईज आला इथं. तर ये सोनू इकडे,
आज सांगू मम्मी,
लाईट लाव ना जरा. असा का चालतोय, इकडे उभा राहा.
एक सांगू,
असा का चालतोय रे?
एक सांगू.
बोल.
आज ना मला ना दिवसभर बाहेर फिरवलं.
काय
आज ना आम्हाला दिवसभर बाहेर फिरवलं आणि हॉलमध्ये बसवलं.
दिवसभर?
मग ते कार्यक्रम सुरू झाला. काही काही पोरं स्टेजवर येत होते, म्हणजे स्टेजवर असे जमा केले होते.
हां हां हां,
आम्ही नाही हा, छोटे छोटे पोरं ते खालती बसले होते.
आणि मग ते पण ते परत तिकडे स्टेजवर जमा झाले होते.
हां, इकडे बघून बोल.
ते गाणं गात होते.
हां.
आणि मग आम्ही हॉल तिकडे काय म्हणतात ते, आणि असं फिरलो परत, मग कार्यक्रम झाला, असं फिरलो परत फिरलो आणि मग
आणि टिफिन किती वाजता खाल्ला मग?
टिफिन थांब ना सांगते ते.
हां.
मग ना आम्ही खालती आलो ना, त्यांना ते नाही का पोरी ते पाच घेऊन असं गोल गोल फिरता, हा ते ते तिकडे लाईनीमध्ये थांबवलं.
हां, कलश. नटून आल्या असतील ना पोरी भारी भारी.
आणि लाईनवर सुटली, मला माहिती पण नाही चाललं.
हां, मग स्टेशनला घेऊन गेले होते स्कूलच्याच आतमध्ये?
नाही स्टेशनला नाही
मग
त्यांना लाईनवर सुटली, मला माहिती पण नाही पडलं. साई पण गेला, श्लोक पण गेला, सगळेच गेले.
हो हो, म्हणजे तुझे पूर्ण फ्रेंड पुढे गेले आणि तू राहिला मागे.
हा हा, मी असं बघत होतो ते.
मग काही खाऊ दिला असेल ना रे, केळं ॲपल वगैरे काही दिलं असेल ना?
लाडू बस, डाळ भात, डाळ भात थोडाच डाळ भात माहित नाही.
तू खायचा नाही बरं डाळ भात?
हा,
नाही सांगितलंय ना तुला, कारण आता सध्या ना स्कूलमध्ये खाणं व्यवस्थित येत नाहीये, तर तू खायचं नाही, पहिलाच तुला त्रास होतो.
पण डाळ भात मस्त होता, डाळ भात मस्त होता.
हा हो का?
तेवढे
आणि उभा राहा जरा 2 मिनिटं, दुखतंय का पाय?
हे दुखते,
हा उभा राहा, ये इकडे 2 मिनिटं. तुझी मला कपड्यांची हालत बघू दे जरा, राहा उभा. बघा गाईज कपडे बघा, सकाळी कसे होते आणि आता किती काळे काळे दिसताय बघा, बघू शकताय बघा. हे बघा म्हातारा बाबा कसा चालतोय,
अरे दुखते ना मी
हे बघ किती घाण करून आलाय बाबा. बाबा काढ कपडे, चेंज कर, चल फ्रेश होऊन जा. चला गाईज सम्यकला फ्रेश करते मी पहिला, त्याला गरम पाणी ठेवते आंघोळीला. आंघोळ करून घे डायरेक्ट, ठीक आहे, कारण तुझे पाय भरपूर दुखतायत.
का पाय नाही हे दुखते, मी चोरच दुखते.
हे दुखतंय ना, मग ते चालून चालून दुखतंय. बघा गाईज आता एवढ्या एवढ्या मुलांना किती वेळ फिरवलं, यांचा जीवाचा तरी विचार करायचा, सांगा बरं गाईज. आता या पोराचं लगेच घरी आल्या आल्या पोट दुखतंय.
मला झोपू दे थोडं.
नाही तू फ्रेश हो, असं झोपू नको बाबा. त्याला आता गरम पाणी ठेवते पूर्ण मस्त, त्याला आंघोळ घालते माझ्या हाताने आणि मग त्याला थोडंसं झोपू देते गाईज. चला तर भेटू नंतर. तर बघू शकता गाईज इथं मस्त सोनूला फ्रेश केलं होतं मी, आंघोळीला पाणी ठेवून इथे आंघोळ केली आहे. सोनूचे पप्पा पण आले, त्यांना पण पाणी ठेवलं, त्यांनी पण आंघोळ केली. आणि न्यू ड्रेसिंग बघा सोनूच्या पप्पाची.
चड्डी अँड
<laughs>
कारण की घरात काय फुल पॅन्ट घालणार म्हणून असं घातलेलं आहे. आंघोळ बिंगोळ करून फ्रेश झालो आहे आणि आता तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे, अंडा कढी. तर चला तर काय बघूया रेसिपी.
चला बघूया. आणि हा इथं गेम खेळतोय गाईज.
एक कुठे? हा कांदे किती घेऊ?
2.
आता कांदे दो कांदा, दोन कांदे घेतले आहे चला. आणि चाकू अशा प्रकारे घेत आहे, चाकू भेटणार आहे.
चाकू इकडे आहे बघा, हा बघा दिसला.
येस. आणि अशा प्रकारे आपण कांदा कापलेला आहे मस्तपैकी.
कट करायची प्रोसिजर. इथे बॉईल केलेले अंडे गाईज. इथे झाला आमचा चाय. इथे बॉईल करून ठेवले अंडे. आता राईस टाकते एका कुकरमध्ये गाईज, कुकरमध्ये टाकते. आणि मसाला काढायचा आहे, सो ते बोलतायत मी करतो म्हणून, पण तरी पण मी करते. तर भेटू नंतर.
12 seconds later.
चला तर मग आणि जेवणाची वेळ झालेली आहे आणि सोनू इथं अभ्यास करत आहे. सोनूला जेवण झालं, अभ्यास करायला लावू. चला तर काहीच मग जेवायला बसूया.
तो ओ भूकंप भूकंप. काय रे आवडलं? काय बनवलंय मम्मानी?
बघा
अंडा कढी.
आणि
राखीची आवडली?
आवडली मस्त. या जेवायला काहीच या,
या
तुम्ही जेवायला या, आम्ही जेवतोय, आमचं पाणी येणार आहे. तर चला तर मग भेटूया.
9 वाजता.
मला चटका लागला तर इथे घास पडला.
चला भेटूया नेक्स्ट.
Day 2.
तर गुड मॉर्निंग गाईस, सकाळी सकाळी भेटलोय, वाजले 6:30. बघा मस्तपैकी गुड मॉर्निंग झालेली आहे बाहेर. आणि इथं मी बघा, हे बघा इथं पोहे भिजवले. पोह्यामध्ये टाकायचं सगळं साहित्य मी चॉप करून घेतलं. इथं आपला काळा चहा ठेवणार आहे. इथं आपली कढई तापलेली आहे. बघा इथं मस्तपैकी अशी मॉर्निंग झालेली गाईज. तर चला राकेशजीला पटकन उशीर होतोय, तर चला आपण पटापट बनवून घेऊया आणि भेटूया नंतर. राकेशजीचा नाश्ता रेडी आहे.
तुम्ही घे ना
तोंडात नाही धुतलं.
या काही नाश्ता करायला. सकाळी सकाळी नाश्ता करून आता थोडा वेळ कामाला निघणार आहे. या तुम्ही पण. त्यानिमित्त सगळ्यांना आषाढी एकादशी रुपवते परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
काय
नाश्ता करूया. Good morning.
तुमचा?
ब्लॅक टी आज गाईज. सकाळी सकाळी झाली सर्दी वाट मला आज. ये लो चाय तुम्हारी. कसे झाले पोहे?
मस्त.
इथं आज सोनूला सुट्टी आहे आषाढी एकादशीची.
आज मोहरम पण आहे काही, तमाम आमच्या मुस्लिम बांधवांना मोहरमच्या हार्दिक शुभेच्छा.
आमच्या परिवारातर्फे.
आजचा दिवस आता शुभ जावो आणि सर्वांचा दिवस शुभ जावो असे भगवंताचरणी प्रार्थना करतो. आणि मी तुम्हाला आता संध्याकाळी डायरेक्ट भेटीन. चला तर मग गाईस, बाकीच्या पुढच्या ॲक्टिव्हिटीज जे काही दिवसभराचे आहेत ते तुमच्या सर्व काही दाखवतील.
<laughs>
चला तर मग बाय बाय.
या गाईज चाय प्यायला तुम्ही पण. सकाळ सकाळचा ब्लॅक चहा पिते मी आज. ब्लॅकच्या ब्लॅकच कप आहे, दिसणार नाही गाईस.
दोनों काम चलो.
हे निघाले. बाय बाय राकेशजी.
Bye bye bye. पापडीचा भाऊ आहे ना.
काय वा निघाले?
चल बाय, चल bye.
Bye bye.
Bye bye guys.
चला हे गेले. आता आपण पाणी पण येणार आहे आपलं, बोरिंगचं पाणी येतं आमचं सातचं सकाळी सकाळी, ते भरून घेऊया. चला भेटते मी नंतर. बघ किती हिरवं हिरवं दिसतं हो सकाळी सकाळी. तर गाईज हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा पटकन, जेणेकरून आमचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर एवढा वेळ दिल्याबद्दल thank you so much. Bye bye.